शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते अकोल्यामधून. जिल्ह्यात बियाणे खतांचा काळा बाजार होता कामा नये, साठेबाजांवर कडक कारवाई करा, पालकमंत्र्यांचे कृषी विभागाला आदेश. पुढली मोठी बातमी निघते. नुकसानीच्या तीन पॉईंट अठ्ठ्याहत्तर लाख तक्रारी, कंपनीच्या प्रतिनिधीची सर्वेकडे पाठ, नुकसानग्रस्त शेतकरी भरपाईपासून वंचित. पुढली मोठी बातमी निघते. वादळी वाऱ्यांचा इशारा, शेतकऱ्यांनो सतर्क राहा, हवामान खात्याचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते. शासनाचे अनुदान हवे, मग फार्मर I D काढला का? धाराशिव जिल्ह्यातील पावणे तीन लाख शेतकऱ्यांकडून आव्हानाला मिळाला प्रतिसाद. पुढली मोठी बातमी निघते. बोगस खते बियाण्यांवर कृषी विभागाचा वॉच, भरारी पथके कार्यरत, शेजारी राज्यातून बोगस बियाणे आणली जाण्याची चिन्ह, सीमावर्ती भागातही राहणार तैनात. पुढली मोठी बातमी निघत आहे. कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांचा बँकेकडे कांडोळा, लगीन घाई आणि पेरणी हंगामाची जोरदार तयारी सुरू. पुढली मोठी बातमी निघते. एक रुपया पीक विमा योजना बंद, शेतकऱ्यांना बसणार आर्थिक भुर्दंड. खरीपात दोन, रब्बीत दीड व नगदी पिकासाठी पाच टक्के वाढ, शेतकऱ्यांमध्ये पसरली नाराजी. पुढली मोठी बातमी निघते. नोंदणीसाठी जमिनीचा नकाशा आवश्यक, रजिस्टरचे प्रमाण घटले, आर्थिक उलाढाल थंडावली. पुढले मोठी बातमी निघते. आता तुम्ही फक्त चारशे छत्तीस रुपये भरा आणि दोन लाखांचा विमा मिळवा. पंतप्रधान जीवन ज्योती विमा योजनेत तेरा लाख चोवीस हजार जणांनी नोंदवला सहभाग. पुढले मोठे बातमी निघते. शेतकऱ्यांच्या खात्यावर एक घंट्यात पीक विम्याचे पैसे जमा, मुख्यमंत्री फडणवीस यांची माहिती, तर शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.